छान आहे का? आनंद झाला शिवला पहिल्यांदाच बसवलं आम्ही. हा मग जायचंय चक्कर मारायला. करते तिकडं उभं.
हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशींना आपल्या चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रूपाली ब्लॉग. तुमचा आजचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. आपला पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. तर आम्ही चाललो आज फिरण्यासाठी बाहेर. सी एन जीसाठी वन वन करत हिंडावं लागतं आम्हाला सिन्नरवरनं नाशिक असं. तर पुढे बघाच आमचा पूर्ण व्हिडिओ, आम्हाला सी एन जी भेटतो की नाही. तर इथे आला आम्ही पुढे नाशिकमध्ये, म्हणजे पळशापाशी आहे एक पेट्रोल पंप, तिथेही खूप गर्दी होती, दोन तीन तास लागणार होते. पुन्हा तिथून पुढे निघालो आणि नंतर आलो आम्ही नाशिक रोडमध्ये. आता इथे जेल रोडला तिथे एका ठिकाणी भेटला.
धर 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 दादू, धर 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 वाणी बा, धर धर धर, दादूलेच त्रास देतो. <laughs> घाबरतो बाय, कसं घाबरतो. <laughs> मग शांत बसशील ना? हा हाय कर. छान असे जास्वंदीचे किती फुलं पण किती छान आले जास्वंदीला, किती फुलं आले आज. मम्मीने तोडलेली वाटतं आज. मॉर्निंग सर्वांना. चला आम्ही चाललो बाहेर आज मस्त छान फिरायला. अं, भावाला तेव्हा जायचं होतं पण काही वेळच नाही भेटला. तर आज फायनली संडे, सगळ्यांना सुट्टी. चला निघालोय आम्ही मस्त छान. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. गुड मॉर्निंग कर गुड मॉर्निंग. इथं बसूया आपण. नको नको नको, अक्षुपे कसं करू वाणी बाय, छोटे छोटे. म म म म शिवचा दुसरा ड्रेस झालाय. आम्ही एवढा मोठा चक्कर मारणार म्हणजे सिन्नरवरनं सी एन जीसाठी नाशिक, नाशिक रोड, जेल रोड वगैरे त्या मार्गे नांदूर नाका, मग आता परत खेरवाडीला आलो. बराच वेळ झाला, लवकर जायचं होतं पण खूप वेळ होऊन जातो पोरांमुळे. तर शिवने कपडे खराब केले, आता परत दुसरा ड्रेस. भाऊ पुढे बसतोय ना? चला या पटकन. चला मी पण आज नवीन ड्रेस घातला, मम्मीने घेतलेला. छान कसं दिसतोय सांगा. <laughs> बाई आधी सँडल घाल त्याला. वीरू, ए वीरा उठ बाळा, उठ उठ उठ. पेरूची वाडी आली, चला पेरूची वाडी आली, उठ. झोपली होती, मम्मीला पण त्रास झाला. मम्मीला ना गाडीचा त्रास होतो, मोठ्या गाडीचा. खूप गर्दी आज. आम्ही तर पहिल्यांदाच आलो. स्टार्ट करू, चल बच्चा चल. की गर्दी ना खूप, म्हणजे खूप गर्दी आहे इकडं. पेरूची वाडी मस्त सिन्नरचं, सॉरी नाशिकचं फेमस ठिकाण झालेलं आहे आता. पहिले मामाचा माळा वगैरे होतं. आंब्याच्या आंब्याचा पाडा पण होता ना घरातून? वाडा का पाडा? पाडा होता ग, वाडा नाही पाडा. आंब्या खूप गर्दी आज. विरा हात पकड, इकडे पकड माझा हात दाळा बाळा.
अरे वेटिंग आटे.
राधे बाय,
इथं चाफ्याचं झाड होतं, तोडलं का काय माहिती त्यांनी.
ओरिजिनल आहे वाटतं ना. गुलाब बघ ना किती छान आहे हा गुलाब बघ.
विकायला ठेवले त्यांनी.
घ्यायचे का आपल्याला जाताना? क्रॅसुला बघ, हे कुबेरचं झाड आहे बरं बघ क्रॅसुला. हे पण चांगलं असतं वास्तुनुसार बरं का. ऐका ना, बेलाचं पण झाड बघ, भारी ना, मस्त. मम्मी खुश आहे का ग? भारी ना, मस्त आहे.
मी ते चिमणीचं झाड एक शहाऐंशी आणलं तेवढंस.
खूप म्हणजे खूप गर्दी आहे. राहुल तेच म्हटलं,
नाही, मला क्राऊड नाही आवडत.
राजूला गर्दी नाही आवडत जास्त, पण एकदम मस्त वाटतं.
मला आपले आपलेच माणसं लागतात, अशी गर्दी नाही आवडत.
हा,
आम्ही आलो ना तेव्हा काहीच गर्दी नव्हती.
आज संडे आहे त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे.
तेव्हा एवढं हे नव्हतं ना, आता जास्तच म्हणजे.
भारी वाटतं. जागा भेटली पार्किंगला?
लय मोठी पार्किंग आहे पुढं.
हा ना, चला चला, तुम्ही पण एन्जॉय करा आता. पूर्ण व्हिडिओ बघा स्किप न करता. छान मस्त एकदम छान इथं ना नॅचरल वगैरे असं म्हणतो ना आपण ते, एकदम मस्त पक्षी वगैरे भारी भारी आहे. सो बघा पूर्ण व्हिडिओ स्किप न करता. तिकडे काय आहे बाबा? फोटो काढू आपण तिथं, फोटो काढू. चला.
अरे आयुश्री.
वाव.
पक्की यारियों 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 है होंदे ना फासले ते नाराजगी.
राधा, किती आनंद झाला त्याला पाहिजे. आनंद झालाय. शिवला पहिल्यांदाच बसवलं आम्ही. हा, मग जायचंय चक्कर मारायला. तुम्ही बसा, तुम्ही बसा आधी, मग बसते मी त्या गाडीमध्ये.
आम्हाला मोठ्या गाड्या येतात, तुला नाही येत.
हा, मला नाही येत गाडी. मला ऍक्टिवा येते पण एवढी नाही येत, शिकावं लागेल मला. भारी वाटतंय.
आली बघ तुझी गाडी.
आली का? जाऊ का मग मी आता? येते फिरून मुक्तीधाम काय चारधाम करून येते. मुक्तिधाम नाही, चारधाम करून येते. एकदम मस्त वाटू राहिलं.
थारी किस्मत में गुलाम लिखे.
खूप नंबर आहे, दोनशे तेरा नंबर आहे आमचा मिसळीसाठी. खूप वेटिंग आहे. फिरायला कर ना. करते तिकडं हो.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा.
वाटत मस्त वाटत, भारी केले गे. शेततळ आहे का डायरेक्ट हे वाटतंय बालदादू.
हा, त्याच्यामध्ये फोटो काढू आपण.
याच्यावर चाललोय आम्ही, खूप गर्दी. हा पण बरं स्मार्ट शेतकरी म्हणता याला.
पकड कर कर का बाई मीरा हात
लाल कोराची का मम्मी?
खाऊन घे ना, आणून दे इमानदार. एवढा नको ना खर्रा का. मला दहा रुपये द्या.
बस आहे मम्मी ना फराळाचं घेऊन आली आहे केळी ते. हे दोघं काहीला सोडतच नाही, चिडली ती है ना.
माझ्या ह्याच्यात कांदा नाहीये ना. हे काय ग माऊ?
छान आहे का? तुम्ही पण या सर्व मस्त छान भारी छान आहे का? मस्त कांदा भजी वगैरे मस्त भारी. चला खूप भूक लागली आता, आम्ही जेवतो. तुम्ही पण या सर्व जेवायला मस्त. दोन वाजले आता.